हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी सविता तुमचं माझ्या Savita lifestyle चॅनलवर पुन्हा अशा नवीन ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. आणि इकडे बघा सकाळची धावपळ चालू आहे. तर माझा स्वयंपाक झालेला आहे, चपात्या झाल्या आणि इकडे बनवली मी भेंडीची भाजी. तर याच्यामध्ये थोडंसं मला शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं होतं. तर हे बघू शकता मस्त भेंडीची भाजी झालेली आहे. आणि त्यानंतर मग मी गेलेली आहे पोस्टामध्ये. आता पोस्टामध्ये राख्या टाकण्याची खूप धावपळ चालू आहे. तर मला पण राख्या टाकायच्या आहे गावाकडे माझ्या भावांना. तर हे बघू शकता मस्त मी पोस्टमध्ये आपल्या पॉकेट वगैरे घेतलं, राख्या पण घेतल्या, राख्या टाकल्या पण आणि मस्त त्याला स्टिकर वगैरे लावून टाकून दिला पोस्टामध्ये. तर पोस्टामध्ये खूप गर्दी होती, त्यामुळे माझा बराच वेळ गेला पोस्टामध्ये. पण हे पण महत्त्वाचं काम होतं, त्यामुळे
नाही, पण काढलाय त्यांनी वर.
हा इथं मिळतं ना यास? हा हे देतात ना, हे हे बाहेरून आणलेले. चला आता मी निघते घरी जायला. राशन सगळं येऊन पडलेलं आहे, म्हणजे कालच आलं होतं राशन. यावेळेस कम्फर्ट वगैरे सगळं पावसामुळे हे मी कम्फर्ट लिहिलं होतं पण सॉफ्ट टच दिले त्यांनी. बघू हे पण यूज करून कसं आहे ते फॅब्रिक कंडिशनर. तर आता पावसाच्या वेळेत ना हे लागतात लिक्विड वगैरे, कम्फर्ट असे सॉफ्ट सॉफ्ट टच वगैरे. तर भरपूर असं राशन घेऊन आलेले आहे. आणि इकडे बघा बिस्किट्स वगैरे आहेत, पाऊच आहेत तेलाचे. ते राशन पण मला सेट करायचं आहे. हे बघा राशन तर आलेलं आहे आणि आता मला राशन पण सेट करून ठेवायचं डब्यांमध्ये. पण डबे मला त्याआधी घासून घ्यायचे आहेत, म्हणजे एवढं काही धूळ नाही आहे, पण मी वरच्यावर घासून ठेवत असते. मग काय होतं ना, डबे असे सगळे स्टीलचे वरच्यावर आपण घासले तर खूप घाण वगैरे जास्त होत नाहीत, म्हणजे टेन्शन नाही राहत. डीप क्लीन जेव्हा आपण करतो त्यावेळी जास्त घाण नसतात डबे, त्यामुळे मी दर महिन्याला वरच्यावर घासून ठेवत असते, म्हणजे आपलं राशन भरायच्या अगोदर. चला आता पटकन मी आवरून घेते कामं पटापट आणि मग नंतर मग डबे वगैरे घासते, नंतर माझं राशन पण सेट करते. आणि ग्रॉसरीचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत बरेच वेळा शेअर केलेला आहे, त्यामुळे मी तेवढ्यापुरतं तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग आवरून घेते. तर हे बघा फ्रेंड्स, मी आताच पोस्टामधनं आलेली आहे आणि मला गावाकडे राख्या पाठवायच्या होत्या, म्हणजे माझे भाऊ वगैरे राहतात गावाला, तर त्यामुळे मी दरवर्षी त्यांना राख्या पाठवत असते. तर मग आज ते काम करून घेतलं आणि पोस्टामध्ये एवढी गर्दी होती का बस काही विचारू नका, खूप भयंकर गर्दी होती. कारण की सगळ्या राख्या वगैरे पाठवत असतात, भरपूर फॉर्म वगैरे काही काही भरत असतात, त्यामुळे खूप गर्दी होती. मग मला तिथं बराच वेळ लागला, दोन दोन तास गेले माझे तिथं. तर त्या अगोदर मी किट्टूला व्ह्यूला स्कूलमध्ये सोडलं, नंतर किट्टूला घरी घेऊन आले, नंतर मग पोस्टामध्ये गेले. तर आता थोडा वेळ झाला मी आले घरी आणि आल्यानंतर खूप भूक लागली होती, मग जेवण वगैरे करून घेतलं. राशन पण आलेलं आहे, तर ते पण मला सेट करायचं आहे, तर त्यासाठी मी मला डबे वगैरे घासायचे आहेत थोडेफार. तर चला पटापट मी राशन तुम्हाला दाखवते आणि डबे वगैरे घासून घेते, म्हणजे काय होईल मला राशन सेट करायला होईल. तर चला मग.
तर बघा फ्रेंड्स, माझं सगळं आवरून झालेलं आहे. मस्त मी भांडी वगैरे घासून घेतलेली आहे, बघू शकता. भरपूर भांडे होते, लावले होते काही. आणि हे डब्बे आहेत बघा, डब्बे पण घासून घेतले थोडेसे, कारण मला राशन भरायचं. तरी बघा डब्बे वगैरे सगळे घासून घेतलेले आहे. किचन ओटा पण क्लीन करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही, मस्त क्लीन झालेला आहे. आणि आता आता मला व्ह्यूला घ्यायला जायचं आहे, पाच वाजलेले आहेत, तर व्ह्यूला घेऊन येते स्कूलमधनं. त्यानंतर मग मी राशन जे आहे माझं राशन आणलेलं आहे काल, तर ते मला डब्यामध्ये सेट करायचं आहे. तर हे बघा व्ह्यू मस्त सॉक्स काढत आहे, है ना व्ह्यू? आमचा व्ह्यू खूप गुड बॉय आहे. आणि रॅकवर ठेव बाळा शूज तुझे. हा बघा मस्त शूज काढतोय, रॅकवर ठेवतो. आला आला, साडेपाच वाजलेत ना. हे बघा मस्त आता व्ह्यू आलाय स्कूलमधनं. तर एवढा गुड बॉय आहे ना आमचा व्ह्यू, है ना सोनू?
हा.
बघा चेंज विंज करतो व्यवस्थित, हँडवॉश करायचे, शूज काढला मस्त छान छान. <laughs> हसतो कशाला.
इकडे दिसते.
आणि टीथ बघा, टीथ टीथ किती चॉकलेट खाऊन खाऊन हे झाले रे बाबा. काय मग आज कसं गेला आजचा दिवस व्ह्यू? छान छान. ओके नाही केला का?
भूक नाही लागली होती. मी आज घरून जेवून आलो.
तरी पण खाऊन घ्यायचं, थोडंसंच खाल्लं का मग? ओके. तर व्ह्यू बघा आता आल्याला मस्त चेंज पण झालं, व्ह्यू चेंज पण केले कपडे.
कलरफुल कागद.
करतेस बाळा तू?
मम्मी
तू काय करतस आहे?
ड्रॉइंग.
तर व्ह्यू बघा मस्त अभ्यासाला पण बसलेला आहे. आणि किट्टू बघा इथं <laughs> अभ्यास काहीच करत नाही.
मम्मी मम्मी है ना मम्मी, है ना, मला कोलाज बनवायचंय.
हा हा
हा कलर कोलाज म्हणजे कलरफुल कागद आणायचे, अजून असं हा पेन्सिलने असं पतंग काढायची, अजून हा कागदचा तोडा हा काढायचं, अजून टीचरला देऊन द्यायचं.
कॉलेज काय आहे ती ऍक्टिव्हिटी आहे का? हम्म. हम्म. हां अच्छा ऍक्टिव्हिटी आहे का?
हा
बरं ठीक आहे, आणू आपण हा पेपर. ओके.
बनवतो.
ठीक आहे, बनवतो हा व्यवस्थित. चल मी माझ्यासाठी चहा बनवते थोडासा. हां, तुला काही देऊ खायला बिस्किट वगैरे?
Happy happy biscuit drawing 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 कडून happy happy biscuit.
Okay okay, अगोदर ड्रॉइंग कर, मग तुला खायला देते काहीतरी. हां ओके चल. तर मस्त मी चहा बनवते आणि नंतर मग बाकीचे कामं करते. तर हे बघा मस्त डब्बे पण सुकून झालेले आहेत. आता हे पुसून घेते डब्बे, छान आतून ओलसर आहेत, पुसून घेते. नंतर मग त्याच्यामध्ये राशन भरून घेते डब्यांमध्ये. हे बघा मस्त आता मिस्टरांनी आणली पाणीपुरी, है ना व्यू? बरेच दिवस झाले ना.
चालली.
किट्टूनी मस्त बाईट, एक गोड आणि तिखट. ये भाई साहब छान आहे ना. <laughs> आता व्यू, चल व्यू.
बाहुबली बनवलं.
बाहुबली, ए बाबा बाहुबली नको बनवू, तसंच खा सिम्पलचं. व्यू तसं नको करू, बाहुबली सांगते ते बाबा, बाहुबलीचं नको करू, तसंच कर आपलं नॉर्मल खा. एवढा मोठा बाहुबली, वाव.
मला हसू येते.
आशू कशाला येते? आणि त्यात पाणी टाकलं का काय? तिथंच खाणार आहेस?
टाकलं ना पहिले.
टाकलं का? ओके. तर व्ह्यूने बघा बनवली बाहुबली पाणीपुरी. हळू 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 खाऊ हा. ओ my God, किट्टूने पण बनवली बाहुबली. ए हळू खा, ठसका लागेल किट्टू.
मैं जिंक जिंक जाऊ
हम्म, कोण जिंकलं?
मी
व्यू व्यू झाला विनर. ओके चला मग खा तुम्ही दोघं पण हा.
तुझं का
माझं राहू. तर हे बघा इकडे मस्त चालू आहे दोघांची पाणीपुरी चॅलेंज आणि पाणीपुरी खाणार मी खाणार आहे थोड्या वेळाने. है ना व्यू, छान आहे ना व्यू पाणीपुरी?
एवढी बी तिखट नाही आहे बाय.
एवढी पण तिखट नाही, जास्त तिखट पाहिजे का मग तुला? तोंड भाजल ना तुझी जीभ. तर चला आता मी पटकन आता मस्त डब्बे वगैरे घासून घेतलेले आहेत. आता पटापट मी राशन त्याच्यामध्ये ॲड करते डब्यामध्ये.
आलू बाई.
संडास लागन ढुंगणी को संडास लगेगी भाई, इतना मत खाया. हे आहे टोमॅटो केचप, हे आहे लापशी गव्हाची, हे आहे बेसन, हे आहे साबणा भांडे घासणार घासायचं, हे आहे red chilli red chilli red chilli soya sauce छोटे छोटे पॅकेट, आणि हे टोमॅटो केचप, हे लक्स साबणा, आहे मुगाची डाळ, आहे साबुदाणा, हे आहे हरभरा डाळ. आणि व्ह्यू माझी मदत करत आहे. आणि हे आहे पोहे, आणि हे आहे सोया चंक, हे सोयाबीनच्या वड्या बारीक असतात ते. हे आहे खोबरा. आणि हे आता पावसाळ्यात याची खूप गरज आहे, तर मी ते हे कम्फर्ट केलं होतं, पण सॉफ्ट टच आहे, हे छान आहे सॉफ्ट टच. आणि हे आहे उडदाची डाळ, ही आहे मटकी. ही साबणाचं महिनाभर आम्हाला जाते एवढी नाही, ही हरभऱ्याची डाळ आहे.
ते पण तुरीची डाळ, हे पण तुरीचं. हे घे.
आणि हे आहे शेंगदाणे. तर यावेळेस भरपूर असे शेंगदाणे आणलेले आहेत. एक दीड किलो जातात आम्हाला महिनाभर, पण यावेळेस थोडेसे एक्स्ट्राच आणलेले आहेत.
हे घे.
हा आहे राजमा, भाजी वगैरे करायला छान मस्त ग्रेव्ही भाजी होती छान. आहे साखर, सर्फ एक्सेल निरमा. तर मी एक पॅकेट देतात ते एक किलोचं पॅकेट आणत असते, यावेळेस दोन पॅकेट आणले, म्हणजे अर्धा अर्धा किलोचे दोन पॅकेट आहेत. तसे मी दरवेळेस एक किलोचे एक पॅकेट आणत असते. आणि हे आहेत वटाणा, हिरवा मटर म्हणजे वटाणा. आणि हा आहे गूळ. हा काय व्ह्यू, हा हे आहे रवा, म्हणजे कधीतरी व्ह्यूला आवडतो शिरा वगैरे करायला, त्यामुळे मग रवा पण मागत असते. हे आहे घासण्या,
अजून आहे.
अजून आहे का? हे आहे रेड लेबल चहा पावडर.
हात लय मोठे भात.
इथं रिन साबण म्हणजे कपडे धुवायच्या. आणि हे आहेत लक्स इंटरनॅशनल. आणि ही आहे इलायची. आता झालं का? आणि हे आहे तांदूळ, हा आहे तांदूळ, हा कोलम राईस आहे. नेस कॅफे, छोटंसं डबा आहे नेस कॅफेचं.
फुल पण येते.
कॉफी.
तर हे बघा, एवढी आहे आमची ग्रॉसरी महिन्याची. तर ठीक आहे फ्रेंड्स, अशा पद्धतीने होता आजचा ब्लॉग. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.